बम बम भोले, जोगी तेरा रूप निराला, बाबा अमरनाथ में डेरा डाला. कश्मीर की वादी में भोले की शादी में. बम बम भोले, बम बम भोले. नमः पार्वती हरे हर हर महादेव.
दरवर्षीच काही ना काही नवीन घेऊन यावेळेस काय कार्यक्रमात काय काय नियोजन होतं?
या वर्षी दरवर्षी मी 26 वर्षापासून बाबा अमरनाथला जातो. आता मला इथं पाचवं वर्ष आलोकनगरला मी राहायला आलो. पहिले राजा बाजारमधून मिरवणूक काढायचो आणि इथले लोक इथं बाबा बर्फानीचा प्रसार व्हावा त्या माध्यमातून बाबा बर्फानींनी मला इथं सेवा घडवण्यासाठी पाठवलेलं आहे. आणि दरवर्षी आता 3 जुलैला आम्ही बाबा अमरनाथला गेलतो पहलगाम मार्गे. दरवर्षी आपण इथून विविध प्रकारच्या झाक्या आयप्पा मंदिरापर्यंत काढतो. माझा हेच म्हणणं आहे लोकांना, जय बाबा बर्फानी, भुके को अन्न आणि प्यासे को पाणी. ज्याचे बाबा अमरनाथला तिथं दर्शन घडत नाही, आपण इथं शिवलिंग बर्फापासून तयार करून त्याची भव्य मिरवणूक, दिव्य भव्य मिरवणूक अशी काढतो. आणि गेल्या <coughs> 15 वर्षापासून आमचे कैलासजी तोतला परळीचं जे वैद्यनाथचं ज्योतिर्लिंग स्थान आहे तिथून आहे ते 15 वर्षापासून त्यांचा जो ग्रुप आणि आमचा ग्रुप राजाबाजार मित्रमंडळ, बाबा बर्फानी मित्रमंडळ, राजाबाजार आलोकनगर हे 2 महिन्यापूर्वी आम्ही यात्रेचे नियोजन करतो.
देवस्थान आहे.
आणि बाबाच्या आशीर्वादाने असं एकही वर्ष झालं नाही का ज्यावेळेस आमचे बाबांनी दर्शन घडवले नाही. फक्त कोरोनाच्या 2 वर्षात आमचा जे यात्रेला स्थगिती भेटली.
विशेष करून आमचं 100% सोमवारीच दर्शन होतं.
महादेवाच्या कृपेने दरवर्षी आम्ही सोमवारचे दर्शन घेतो.
बरं, आज किती भक्तांनी याचा लाभ घेतला?
आतापर्यंत 400 ते 500 लोकांनी इथं भंडाऱ्याचा लाभ घेतला आणि आतापर्यंत आम्ही 26 वर्षात कमी कमी 1000 ते 1500 लोकांचे दर्शन घडवले. आणि बाबाचे एवढे आम्हाला परचे भेटले तिथं आमच्यासोबत जे जाणारे येणारे त्यांची तब्येत, ऑक्सिजन लेवल कमी, तर आम्ही बाबाला विनंती केली, बाबा दरवर्षी आम्ही श्रद्धा भक्तीनं येतो, जर यावर्षी या भक्ताला काय झालं तर आम्ही परत येणार नाही, तर बाबा बरोबर त्याला ओकेच करतात.
आणि लंगर चला.
आणि दरवर्षी आपलं बाबा अमरनाथ गुफेजवळ आमची जसं बाबा बर्फानी मित्रमंडळ आहे तसं आपलं श्री बाबा अमरनाथ लंगर सेवा समिती आहे, त्यांच्यापासून 20 वर्षापासून आम्ही जोडलेलो आहे. दरवर्षी 40 दिवस तिथं बी आपला सहयोग आणि भंडारा सुरू असतो. आपले जे बी मराठवाडा जिल्ह्यातील जे बी भाविक जातात तिथं निःशुल्क भोजन आणि राहण्याची व्यवस्था आपल्या संस्थेतर्फे तिथं करण्यात येईल.
आणि अर्ध्या एकरमध्ये उस्मान खेडा पंजाबच्या बॉर्डरवर आहे, तिथं बर्फानी भवनाचं निर्माण 90% झालेलं आहे. जे येणारे जाणारे भाविक आहे तिथं थांबतात, अन्न, आपला नाश्ता, दुपारचं जेवण, राहण्याची पूर्ण 100 ते 200 लोकांची व्यवस्था तिथं आमच्या ग्रुपतर्फे करण्यात आलेली आहे. निशुल्क, निशुल्क. आमचं एक म्हणणं आहे, जय बाबा बर्फानी, भुके को अन्न और प्यासे को पाणी. हे आलोकनगरवासियांचं सर्वांचं सहकार्य, त्याच्यामुळं हे सफल होत आहे. माझी हीच इच्छा आहे की सर्वांनी बाबा बर्फानीचे एकदा अवश्य दर्शन घ्यावे अमरनाथजीचे.
जय बोले.
आणि मला सांगण्याला अतिशय आनंद होतो की या सातारा परिसरामध्ये एक 5 वर्षापासून आमचे परममित्र पिपाडाजी यांच्या माध्यमातून या ठिकाणी अतिशय उत्कृष्टपणे आणि अतिशय योग्य नियोजनामध्ये या ठिकाणी महाप्रसादाचा सर्वांना भक्तांना लाभ मिळतो आणि अतिशय छान त्यांचा हा उपक्रम 5 वर्षापासून या परिसरात असं भक्तिमय वातावरण तयार झालेलं आहे. आणि मी त्यांना ह्या कार्यक्रमाबद्दल आणि उपक्रमाबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो.
आज साधारणतः किती भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला?
साधारण त्यांचा आजच्या उपक्रमामध्ये साधारण 700 ते 800 भक्तांचा प्रसाद घेतील अशी त्यांची अपेक्षा आहे. आतापर्यंत 400 ते 500, हा 400 ते 500 600 लोक आता प्रसाद घेऊन गेले आणि अजून 1-2 घंट्यामध्ये त्यांचं जे टार्गेट आहे 1000 1,500 ते पूर्ण होऊन जाईल.
1,500 लोकांचं नियोजन केलं, 600 लोक झाले 10 वाजेपर्यंत.
छत्रपती नगर संभाजीनगरच्या शिवभक्तांना तुम्ही काय आवाहन करणार?
आम्ही छत्रपती नगर आणि आमच्या सातारा परिसरातील या भागातील सर्व भक्तांना आम्ही हे आवाहन करतो की यांनी बाबा बर्फानींच्या श्रद्धेपोटी हे जे कार्यक्रम उपक्रम राबवतात आपण त्यांना साथ देऊन अशीच भक्तिमय वातावरणात आपण हे निरंतर हा उपक्रम चालत राहावं, सर्वांनी त्यांना सहकार्य करावे आणि या त्यांना शुभेच्छा देऊ आणि भक्तांना देखील आवाहन करतो.
आपलं नाव?
प्रवीण रत्नाकर कुलकर्णी.
जय भोलेनाथ. वीर तारा बजरंगी, हर हर महादेव. 2 मिनिटं आलो मी तो.
इथे
करत आहे.
हो, बरोबर आहे.
<laughs> बरोबर ना?
हो सर.
2 मिनिटं आलो मी तो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.